गणपती बाप्पांचा जय जयकार.
ते कसे मदत करतात काकूंना. हाय गाईज, कसे आहात? तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय बाहेर. आज खूप सकाळ सकाळ मला फोन आलते, तर येतोय की नाही हा, तर मी बोललो येतोय. तर आता मला एकट्याला ठेवलं आहे ना, ट्रेनचा टाईम झाला, मी पण आता चाललो, जास्त काही बोलत नाही. पुढे गेल्यावर दाखवतो आमची पब्लिक कुठे चालली आणि कशाला चालली, तर नक्की बघत राहा. तर भावांनो, आता आम्ही पोहोचलो स्टेशनला. तर मला एकट्याला ठेवून आलेले आहे. बघ कसे एक एकटे खातात, एक एकटे खातात. लाज वाटते का तुला? तर बघू अजून एक चाललंय कुठे ना बोलतोय काय. बा चाललंय कुठं तू? चाललंय कुठं? कुठे चाललंय? पण बाकी होते आमचे चंगू मंगू. हे बघा, हे दोन चंगू मंगू आणि हे दोन स्टेशनला उभे आहेत आमचे. किती चाललो आम्ही चिंतामणीच्या आगमनाला. तू येतोस का बाबा? हा जास्त लाजतोय, जाऊ दे चला. हे बघा पब्लिक. तर भावांनो, आता आमची सवारी आली आहे, आता आम्ही सगळी बस. चलो. हे बघा, याला आम्ही कामावर उचललं. आणि आमची ट्रेन आलेली आहे, त्या ट्रेन मध्ये बसू. पब्लिक बघा, हे बघा, याला आम्ही कामावरनं उचललाय. आता आम्ही सगळी बसलो ट्रेनमध्ये, एकूण एक पोरगा ट्रेनमध्ये बसलेला आहे आणि एकदम लेट, म्हणजे तो 4 स्टेशन नंतर बसलेला आहे. आता बघा आलाय. बसतो का? बस बस. स्टेशन आला तरी अजून उठत नाही. किती निर्लज्ज आहेत दोघं. अरे उठ, स्टेशन आला, लाज पण वाटत नाही बसायला. आता आम्ही पोहोचलोय दादरला. सगळे फ्री माइंड आले सगळे, एकाने पण तिकीट नाही काढले, डायरेक्ट कसे आलेत. एवढा पळालो टिकीला बघून आम्ही. तर आता इथून आता दुसरी ट्रेन पकडून आम्हाला जायचे. हे बघा, फुल आता एकदम राडा होणार आहे आगमनाला. भेटा पुढे, बघू आता कसा काय ते. भावांनो, आता आम्ही पोहोचलोय करी रोडला. आता इथून डायरेक्ट आगमन तर झालेलं आहे, बाप्पा तर निघलेला आहे. आता आम्ही पण तिथे जाऊ. तर आता बघू पुढं. फुल पाऊस आहे, एकदम एकदम भिजाचा फुल राडा. पाऊस बघू शकता तुम्ही. आता हो, आमचा ड्रायव्हर.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. आमची पोरं एवढी हायफाय लो क्वालिटीची आहेत, सगळ्यांकडे आयफोन आहे. तर दाखवू शकता, बघू शकता तुम्ही, आयफोन दाखवले सगळ्यांनी. हा बघा, हा आयफोन वाला नाही, कारण की ह्याच्याकडं सपोर्ट नाही होत, कारण की हा चार डोळे तो यूज करतो,
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
त्याच्यामुळे तो आयफोन नाही यूज करत, त्याला आयफोन नाही सपोर्ट करत, कारण की तो त्याला चार डोले आहेत ना, त्याच्यामुळं नाही होत. हा बघा काय बोलतो, बोल पटापट काय बोलतो, आता काय झालं बोल.
श्रीकांत, श्रीकांत, श्रीकांत.
अशीच मस्ती अजून खूप पुढे बघायला भेटेल तुम्हाला.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
फुल पावसात आम्ही धावत चाललोय. तर आमचा मित्र भेटलाय ना, त्यांनी आम्हाला थोडी लिफ्ट दिली छत्रीमध्ये, तर बघू शकता.
धन्यवाद. त्याला सबस्क्राईब कर चॅनल.
तर
नाव सांग, नाव घे, नाव घे त्याचं, नाव घे, नाव घे.
भावाचं नाव काय? असा थोड्या थोडं प्रेम दाखवत असतो मित्रांसोबत, पण कोणी सोबतच नसतो प्रेम दाखवायचा. तर आता पूर्ण आम्ही भिजत चाललोय, पब्लिक बघू शकता. ही बघा गाडी आलेली आहे. फुल पावसात आम्ही चाललोय. तर अजून पुढे तुम्हाला खूप मजा येईल बघायला. आम्ही पूर्ण
कुठला भाऊ तू?
तो भाईंदरचा आहे. तर भाईंदरला मी पण आलेलो शूट करण्यासाठी उत्तन गावात. तर आता बघू पुढं, फुल भिजतोय.
सबस्क्राईब कर भावा, लाईक पण कर.
चला तर आता फुल जॉय बघा पब्लिक. हा पहिल्या गणपती बाप्पाचं आम्हाला दर्शन भेटलेलं आहे. अजून खूप अजून आम्हाला गणपती आपण बघायला भेटणार आहे. तुला भिजलोय.
हे दोन माकडं, हे ओम्या, हे बघा, हे दोघं इथे आहेत, आम्ही इकडे. बाप्पाचं पण टेन्शन नाही. बाप्पा आलेला आम्हाला दिसल, व्हिडिओ पण काढता येईल. हे बघा, फक्त आम्हाला इथून पण बाहेर नाही काढायला.
गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आला आला आला, चिंचपोकळीचा चिंतामणी
आला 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 चिंतामणी आला, चिंचपोकळीचा चिंतामणी आला आला.
मनी मनीत चिंतामणी, चिंता मिटते पाहता क्षणी.
हॅलो, आता आम्ही बाहेर निघून एवढा नाचून नाचून दमलोय ना, तर पोरं बघा कशी खायला बी लागलेत. हे बघा, त्याला काय राहतच नाही. हे तो ठोकच आहे, तिकडे ते दोघं जण आहेत. भाई, याला तर अजून काही दिलेलंच नाही, दिलेलंच नाही. इसको तो कोई
मैं गरीब हूँ.
भावाला एकदाशी. आता मला पण भेटणार आहे, मी पण खाईल.
हे का सर सर सर, हे तुझ्या आहे, घाल ना, घे ना, आहे सगळे.
नाही नाही भाऊ, खा तू, शिवाय देऊन देतो भाऊ. आता मी पण खातोय, नक्कीच या तुम्ही पण खायला. अरे खाऊन झाला ना, आता अजून काय खायचे?
अजून आमची मंचुरियन भेल बाकी.
काय काय बोलतो?
माझा पोट बघा, त्याच्यावरनं बोला किती काढला पाहिजे.
हे बघ आता हसतोय. अरे लाजला भाऊ.
थांब, त्याला टाकशील.
स्पॉन्सर आहे, स्पॉन्सर.
पाण्यामध्ये पण जाऊला.
आला पाण्यामध्ये पण जेवला, काहीच सोडू नको.
20 रुपयाची पाणी बॉटल घेतली ना, अर्धी यांनीच पिली.
यश कसे मदत करतात काकूंना. एक चायनीज भेल बनवतोय तर एक मंचुरियन तयार करतोय. अशीच मदत करा. पटापट पटापट हात चालव रे, हात चालव, डिस्काउंट भेटेल. हात चालव. चला.
काय नाही, काय नाही, काय नाही. मुंडा काढ ना, मुंडा.
अरे मोबाईल वापरते, थोडी काकूंना मदत कर ना, मदत कर. मोबाईल काय वापरतच असतो. हा नीट दे, नीट दे,
चमचा चमचा घे. हाताने ठेव ना, घरी काय चमच्याने ठेवतो का?
नीट कर, नीट कर. आला डोरं तरी परवडली, पण ही नाही परवडली. यो बा, यो बा, आईला चौथी प्लेट चालू आहे.
चौथी प्लेट चालू आहे बाबूची. बाबूची चौथी प्लेट चालू आहे.
यो काय ते जाऊ दे, यो तो पोटावरच पडलेला असतो घरी पण असंच फुकटचा खातो.
सातवी प्लेट आहे, सातवी.
ए पैसे द्या.
40 नाही, 50 वैभव. पाण्याची बॉटलचे पण, पाण्याची बॉटलचे कोण देईल ते सांग.
अरे बाबा 10 रुपये दिले तर गरीब नाही होणार. दे ना बाबा दे, 10 रुपये दिले तर गरीब नाही होणार.
तीन पाण्याच्या बॉटल आल्या, ते 60 कोण देणार ते सांग.
तो रोहित 50-60 देईल द्यायला द्या. द्या रे पटापट, टाइमपास ना करू. ए भुक्कड पैसे दे.
50 द्यायचेत रे.
बघ, सगळ्यांचे भरले, मला 50 रिटर्न.
तू आणि रोहितच्या, रोहित कडून तू घे. मग तुझे आणि माझे बस, तुझे आणि माझे, मी तुला 50 दे. तू तुझे आणि रोहित.
अरे बाबा एकदा मित्राचे भर ना, काय होतो?
आम्ही दोघं घेतो 50 50.
सोड ना, सोड ना, सोड ना.
आम्ही दोघं घेतो ना 50 50.
ठीक आहे चालेल चल.
तुला काय घालायचं? अरे तुमच्या दोघांचे तू हा तुला 50 दे.
अरे तू जेवतोय का? जेव ना बाबा, जेव खा.
दे 50 दे.
काय तुला बोललो ना मी.
दे ना, नाटके नको करू. काय दिले? माझ्या 200 मधून तुझे 50 कर, 150 कर.
ए वैभव, तुझे बाकी आहे का?
मी देतो ना बाबा.
दिले दिले 50 दिले मी भाई.
ए दिले दिले, मी बाकी आहे.
थांब ना आता एक मिनिट.
तर भावांनो झाला आता खूप मदत पण केली त्या काकूना, मस्त पोटबीट भरून
आली ना भाई, 5 रुपये कमी
अरे ते काकूंना घ्यायचं ना व्हिडिओ, माहिती काकूंना घे.
जेवलो, खाल्ला पोट. नाही जाऊ दे आता. तर आता आम्ही चाललो.
घेतलंय ना. अरे मी भाई भेळ बनवतो तेव्हा घेतलं ना काकूंना.
हा भावाला घेतला, आता आम्ही जातो इथून, कुठं जातो ते समजेल, गेलो डायरेक्ट भेटू आपण तिथं.
मग
फुल राडा झालेला आहे, फुल हातपाय आमचे तापलेले आहेत. 2 दिवस नुसता राडा गेलता. अरे
येलकोट येलकोट.
कुठे गेला? अरे भावा कसा डायलॉग आहे भावाचा, कसा काय याचा काय इथं मस्त गणपतीच्या मूर्त्या बघायला आलेलो इथं, एक नंबर आहे, बघू शकता.
त्याची कोंडी झाली. हा सेम.
त्याने म्हणे तो चिंता. अरे बाबा, अरे आल्यापासून मोबाईल घेतला, आल्यापासून आयला कशाला आणला काय?
मग आलं म्हणून मग कोणती पोरगी आहे ती जानू? जानू कुठे?
आता काकडलाय रे. पब्लिक बघा आत्ताशी आले. तर आता आम्ही चाललो मरीन लाईनला, तिकडे जाऊन थोडा मजा करू, थोडी मस्ती करू. मरीन लाईनला भेटू आम्ही आता पुढे डायरेक्ट. भूक, अरे जेवला ना आता, भूक लागले, अजून भूक लागले तुला.
रॉंग साईडनं चाललेला आहे हो. काय गरज आहे का पण?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
वैभव बोलला यांना इकडनं चाला बोलतो, म्हणून रॉंग साईडनं आलेला.
अरे भावाला राग आला, भाऊ घरी चाललाय. भाऊ चल, आता काय करतो, चल चल ना अरे तिथं गरम होशील ना, अरे तिथं गरम होशील, चल ना गरम होशील तिथं. चल. काय ओळख आहे भावाची,
तुमची ओळख बघा
नाद नाद रे याला बोलतात ना. भावाची ओळख बघा.
भाई. माझ्याकडे जर तिकीट नाही तर मला जर दिसलं ना तर मी एकच ऍक्शन मारेल भाई.
बेटा बहुत।
तर भावांनो, आता आम्ही आलो CST स्टेशनला. आमच्याकडे एकाकडे पण तिकीट नाही, पण या भावाचा मित्र होता, त्याच्या मदतीने आम्ही आता बाहेर निघालोय. आता इथून चाललो आम्ही मरीनला. Wholesale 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 wholesale. माले भारी भावे सरकारी.
बॅगचं दुकान आठवते का? बॅगचं दुकान, बॅगचं दुकान आठवते का? मागच्या वेळेस काय आलं?
हा, माले भारी भावे सरकारी.
दोन बॅग.
उधारी तू माझी खारी, मी तुझा.
माल भारी, भाव सरकारी, घ्या उधारी.
कितने काय भाई?
200, 200, 200, 200, 200, 200, 200, 200.
काय रे, आयटमला घेतोय का?
नाही रे बाबा, आयटम पाहिजे आयटमला द्यायला खुशी खुशी दिला, आयटमच नाही. ए भाई 200 दे, 200 मागाय, 200 दे पहिले.
केली.
केलं का पण नक्की?
हा काकी, हे बघा,
अजून एक बाकी आहे काहीतरी.
हे बघा.
हो हो, माहिती.
अजून एक बाकी आहे काहीतरी, घे रे भावाला.
चिंच कोणती लाल वाली देऊ?
लाल द्या, लाल द्या, लाल लाल बुटू.
लाल रोहित पाठव. लाल बिल लाल.
ए चल तिकडे.
खतरनाक रे, भावाने घेऊन दिला आपल्याला काही आता चला.
दिवस गेलेत का?
हा.
या घरी काय
भावा आपला बिल्डर हा, काय पण बोला.
हे घे, बोल बोल घे. नाही लावलं काय ते बघ, कोणती काय पकड.
ती इथं होते.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
अरे ॲपेक्स घेऊन मरीन जाऊ, तिथून टॅक्सी मारू डायरेक्ट CST.
तर बाबा काय खाणार आहेस तू?
चिकन थाली,
श्रावण आहे बाबा मला, तू खा. आता आम्ही आलो खाऊ गल्लीत जेवायला.
व्हेज थाली.
<laughs> आता मस्त पोट भरून जेवतो ना, इथून जातो मस्त मरीन लाईनला फिरायला फुल नाईट.
ह्यो जेवायला आलाय, हा पोरी बघायला आलाय. मी सांगतो तुम्हाला, पोरी बघायला आलाय ह्यो.
बघा, आम्ही जेवायला आलो इथं. पोरी पोरी बघून काय भेटत नाही आम्हाला. तर
याला पोरींची भूक लागली, याला जेवायची भूक नाही लागली. याला घे, याला घे ब्लॉग मध्ये.
<laughs> तर चला आता जाताना तर दादाला आम्ही घेतो.
घे ना आता बाय, तुमच्याकडे घे तर घे ना.
दादा कसं आहेस?
काय बोलतो, हे लोक खाऊन पळाले हा, यांचं ऐकू नका तुम्ही.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
ये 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 ये. तर चला मग आता आम्ही काहीतरी खातो इथे. खाताना
ब्लॉग बिकणार नको टाकू काय.
Viral viral viral. अरे आपला जितेश कुठे? जाऊ दे, चला आता आम्ही पण जातो. तर आता आमचा मस्त पिझ्झा आलेला आहे गरम गरम. इथं आम्ही तुम्हाला चारच जण दिसणार, बाकीचे दोन जण गेले तिकडे नॉनव्हेज खायला. त्यांना काय श्रावण नाही आहे, ते रावण आहेत. आता आम्ही मस्त खातो. बाबा घे, उचल, सुरुवात कर, सुरुवात कर. भावाला पहिला मान देऊ आपण.
यांनी घेतलं तर मला घ्यायलाच लागेल भाई.
तू नाही घेतला तरी काय फरक नाही, नको घेऊ. जा तुम्ही पण खायला. बाबा तुला काय कसलं टेन्शन आहे? मस्त आहे बा. अरे अरे आस्ती आस्ती, अरे भावा भेटेल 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 आस्ती. हा काका एक मिनिट, एक मिनिट, अजून एक दुसरे आले पार्सल घे ना मी हातात घे. नुसती टोक आज नुसता पैसा संपूर्णच जायचे इथून. आता पोटावरच पडलेला असतो.
मेल्टिंग आहे, मेल्टिंग तो.
हे वैभव अशी दिसता वैभव.
काय ना अरे बोल लवड्या, माहितीये की तू खातो का गावाला दाखवतो का असं? काय बोलून फायदा नाही रे तुला. खातो तर खातो ना, अख्ख्या गावाला दाखवतो.
गावाला दाखवलं तर त्यांच्या तोंडाला पाणी सुटेल ना बाबा,
नाही, याला हे बरोबर आहे भाई.
बरोबर ना? आपण खाने का सबको दिखाने का, उसके बाद उसके मुंह में पानी आएगा बाबा. आता आम्ही व्हेज खाऊन मस्त व्हेज खाऊन निघालो. तर आता हे दोघं बघा, हे दोघं बघा कसे नॉनव्हेज खातात. याच्या घरी गणपती बसतो तरी नॉनव्हेज खायला आलाय, काय वाटतं का बाबा?
गजब बेइज्जती है।
अरे एक महिना तू श्रावण पाळू नाही शकत हा?
श्रावण बिवण आहे का नाही तुम्हाला?
भैयांच्या पलीकडे यो हा? लाज वाटते का तुला लाज? अरे इकडे ये, लाज नाही थोडी.
अरे श्रावण बिवण आहे का नाही तुम्हाला काय?
श्रावण आहे का नाही? ए, लाज वाटते का? अरे पावडर
पावडर लावत बसला. अरे कुठं आला?
पावडर लावत जात.
बड़ा हरामी हो बेटा।
अरे हो गे नाही पटणार कोण तुला.
अरे अरे ती
ती पावडरची डबी तर दे इकडं.
अरे काय बोलता तुला? काकाला गांडवाला घेतला आम्ही. आता बघू, आता आलोय आतमध्ये, काय चाललंय बघू दे यांचा. रेट काढू, जर बजेटमध्ये बसला तर ठीक आहे, नाहीतर मग दुसरा दुकान बघू.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बघू दे आता कसं काय.
सेम घ्यायचा.
भावाला आनंद झालाय बघून.
माझी नाही बाबा.
साईज वगैरे सगळा चेक करून घेतोय, टेन्शन नाही. बरोबर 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 आहे काका. मी पण एक घेतले पॅन्ट, मस्त भेटली स्वस्त, तर चान्स मारली थोडी.
अहो नाही हो काका.
हे बघा,
किती मोठी पाहिजे हे घे.
हा तर तू नाही घेत का? ठीक आहे, तुझा बघूनच आम्ही घेतले. कॉपी करायची नाही. 4000 बोलत होता, आम्ही त्याला डायरेक्ट 1250 आणले. आता बघू आम्हाला देतोय की नाही. 1250 दिलं तर आम्ही घेऊ, नाही तर परत येऊ. बघा बघा, 1250 तू. हा ठीक आहे. असे थोडा केला ना बरोबर लाईनवर येतात.
पैसे वाटव, पैसे वाटव पहिले.
हे बघा, आला आलो 1250ला आम्ही घेऊन आलो.
450 पाठव, 450 पाठव.
हा पाठवतो भावा, चल घे.
अरे माझ्याकडे नाही कोण.
हा का ठीक आहे, पाठवतो.
अरे ते बंद करणं पाठव.
<laughs> तर भावांनो कसं आहे, अशी थोडा केला ना बरोबर होतो काम फिट. हे बघा 1250, 3 पॅन्टी घेतल्यात आम्ही.
हे बंद कर वैभव ते.
काहीच आता बघा, माझा मित्र स्वतःला कपडे घ्यायचे सोडून गर्लफ्रेंडला कपडे घ्यायला आला. रोहित कोणतं काय घेतोय बाबा? अरे घरच्यांना कधी कपडे घेतलेत का? घरच्यांना कधी कपडे घेतलेत का रे? घरच्यांना कधी कपडे घेतलेत का?
अरे दीदीला पाहिजे बघ.
आयटमला ते नावाला दिदी आयटमला कपडे घ्यायला आलाय, लाज वाटतं का?
हे काय बाई?
तर भावांनो आता आम्ही आलोय मरीन लाईनला. चारही साईडला पब्लिक बघा, चारही साईडला पब्लिक बघा, नुसता नाद आहे डायरेक्ट. आता आम्ही बसलोय मरीन लाईनला येऊन मस्त थोडा आराम करतो, खूप दमलोय. तर हा एक इथं बसलाय, तर हे दोन एक या का या साईडला. ए रोहित काय झालं? तर एक मिनिट थांब भावा, बघूया. अरे आयला व्हिडिओ काढायला आला इथं. अरे काय बोलायला, याला लाज पडलाय थोडी, कपडे घालते इथं. मरीनला आल्यावर व्हिडिओ नाही काढणार असं होत नाही भावा. बरोबर आहे बरोबर. अरे लाजायचं नाही भावा, डायरेक्ट काय ते एकदाच लाजला तर वाट लागल. बनवतो व्हिडिओ, मी पण बनवतो तुझ्यासोबत. काढ तू, काढ भावा काढ.
झाला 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 भाऊ झाला.
मला पण बनवायचे, पण बघू आता भेटते का नाही मला कोणता कंटेंट बनवायला. बनवली तर बनवलं, नाही तर नाही बनवणार. तर बघा हे बघा, खूप मस्त वाटतं वातावरण इकडे. खूप दिवसातून आलोय मी आज इकडे. आम्हाला इथे साधे फोटो काढता नाहीत. इकडे बघा त्यांच्या पोज बघा, त्याची पोज बघ, त्या बघ, त्या काय, अरे बाई त्या काय, ही कुठली पोज होती?
बाई
त्याला निघालेलो आम्ही, पण आता बरोबर तर भूक लागले तर खाऊन जायचं काय तर मग आलो.
इथे गर्दी होती जेवायला. पुलाव भात हा एक आमचा म्हणजे देणारा, ऑर्डर देणारा माणूस आहे ह्यो. तो बसलोय. अरे बाबा, खाऊन घे ना पहिले, मग आयटमची बोल, नंतर बोल बाबा. तर बघा, आता माझी पण आली, आता मी पण मस्त खातो. तुम्ही पण या खायला. चेस,
जेवायला या.
जेवायला या तुम्ही पण. ट्रेन पकडले म्हणजे काय मला बोलताना आलं कुठे. हे बघा ट्रेन मध्ये. अरे यो हरवलेला माणूस चिंतामणीला आम्हाला ट्रेन मध्ये भेटलाय ना. यो बघा, यो रील स्टार सोम. सोम शेठ, काय बोलतोस? भावाला शिकूनचा व्हिडिओ कॉल आला. शिकूनचा व्हिडिओ कॉल आला. शिकूनला घेतले. आई बाबा. बघा, बघू शकता. जाऊ, रडू नको बाबा, जाऊ दे, बोल बोल.
तुझी आहे घाल तिकडे.
गेली माझी सख्खी बायको.
त्यांना कपडे सांभाळत नाही का बायका काय गाड्या सांभाळतील? काय बोलत कपडे? मित्रांनी एवढा खास आयटमला कपडे घेतलेले, तर त्याने तिथं ठेवले.
हे आहे जावड्या आता.
तर भावाला एकदम हे बघा कसं शोधतोय. टाकला 500 रुपये लॉस आहेत.
ए
वाट लावले. दोन कुर्ते घेतलेले बिचारांनी, आयटमला दोन कुर्ते घेतलेले आहे. तर मस्त त्याची वाट लागले. हे बघा शोधतोय. हे बघा, हे बघा, 500चा लॉस झालाय बिचारा.
आहे जावड्या, माझ्या नव्हते ते भोसडीच्या.
नावाला दिले ते.
लावड्या पैसे बी दिले नाही
हा जाऊ दे, काय बोलायचा भावाला.
लावड्याने बॅगेत ठेवले त्याच्या.
नाही रे, त्याने तुला दाखवलं ना त्याने बॅग.
जाऊ दे, गेले तर गेले, आता काय करतो?
भावाचा कुर्ता गेला आता, म्हणून फायदा नाही. भावाचे 500 रुपये गेलेत.
कसं काढलंय, कसं काढलंय याला?
रडतोय भाऊ.
हा
येरडा असतोय, येरडा असतोय. येरडा झोपलेत त्यांच्या बापाची ट्रेन आहे. हे बघा, कांचाचं पण येऊन देत नाही. काय बोलायचं यांना? अरे बाबा, हे बघ, आईला काय करायचं? काय आईला हे बघ, आता पाय अडवले डायरेक्ट चॉकअप. बेकार काम आहे यांचा.
टाटा कोण देईल मध्ये मला.
ते नको.
हे बघा, जेलमधून पळून आला. कपडे बघू शकता, कपडे बघू शकता.
301.
302चा गुन्हा होता याच्यावरती.
अरे भाई बरोबर, तिकडे केस बिस पण कापायला लागतात ना रे.
आणि ऐका ना, आणि गेला तर गेला, आतमधून चैन पण चोरून आला.
कोणत्या गोल्डन मॅनची आले विचार.
चेडरमा चेडरमा चेडरमा.
जरवा जरवा नांगा बुवा,
माया
नांगा बुवा, नांगा बुवा.
काय
आता आम्ही पोचलोय घरी, एकदम सुखरूप आलोय घरी, मस्त मजा मस्ती केलेली आहे. तर आता तुम्हाला कसं वाटतो आज, कसा वाटला पूर्ण दिवस तुमचा? ज्या टायमाला सकाळी आम्ही घरातून निघलो ना, 12 तास, 12 तास
12 तास कंप्लीट झालेले. 12 तास कंप्लीट झालेले.
जेलमधून पळून आला, जेलमधून आगमनासाठी जेलमधून पळून आला.
एक नंबर.
चला नक्की बघा, तर तुम्हाला आवडला ब्लॉग तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.